आपण आज येवला तालुक्यातील भिंगारे या गावामध्ये आलो आहे. तर अ, सदर शेतकरी आपल्यासमोर उभे आहे. भाऊ, आपलं नाव?
स्वप्नील कारभारी गाडी.
आपण स्वप्नील कारभारी गाडी यांच्या शेतामध्ये आलो आहोत. यांचा परंपरागत व्यवसाय शेती असून अ, कांदा हे त्यांचं मुख्य पीक आहे. मात्र यांच्या अ, जमिनीमध्ये जाड जमीन असल्यामुळे उत्कृष्ट असा कांदा किंवा पाहिजे असं ॲव्हरेज त्यांना मिळत नव्हतं. मात्र चालू वर्षी त्यांनी कोणाचं मार्गदर्शन घेतलं, आपण हे त्यांच्या तोंडून ऐकूया.
krushnarjun Jalgaon कृषी सेवा.
ठीक आहे. krushnarjun krushi सेवा केंद्र जळगाव यांच्या मार्गदर्शनाखाली यावर्षी यांनी अ, टोमॅटो, मिरची, त्याचबरोबर कांदा आणि टरबूज या चारही पिकाचं यांनी अ, नियोजन केलं. तर त्यांना इथून मागे अ, जे परंपरागत पीक घेत होते किंवा परंपरागत पद्धतीने शेती करत होते, मात्र हे krushnarjun krushi सेवा केंद्र यांच्या संपर्कात येऊन कशा पद्धतीने यांना अ, फायदा झाला हे आपण त्यांच्याकडनं विचारू. स्वप्नील भाऊ, आज ही तुमची जमीन आहे, तर ही जमीन जाड जमीन आहे, तर जाड जमिनीमध्ये तुम्हाला कांद्याला काय काय प्रॉब्लेम येत होते यामागे?
करप्याचं प्रमाण वाढत होतं, पाहिजे असं उत्पन्न मिळत नव्हतं, ॲव्हरेजचा प्रॉब्लेम होता, स्प्रे जास्त घ्यावा लागत होते.
अच्छा. हम्म. बरोबर.
पण जेव्हापासून तुमच्याकडे आल्यापासून स्प्रे कमी झाले, उत्पन्न बी बऱ्यापैकी नाही चांगल्यापैकी वाढलेलं वाटतंय.
मग हां. हां. तर तुमच्या या वर्षी जे कांद्याला आहे, तर याच्यात कशा कशाचं चांगलं नियोजन केलं नेमकं? म्हणजे तुम्ही पाण्याचं, खताचं, औषधाचं नियोजन केलं का नेमकं अजून वेगळं काय केलं तुम्ही?
खताचं आणि औषधाचं पण
हम्म. अच्छा, म्हणजे तुमची जमीन जाड आहे आणि जाड जमिनीमध्ये अं, म, पाहिजे तसं तुम्हाला उत्पन्न मिळत नव्हतं. मात्र तुम्ही अ, खताचं उत्कृष्ट असं नियोजन केलं. त्या नियोजनामुळे जमीन तुमची त्या पिकाला प्रतिसाद द्यायला लागली आणि तुम्हाला अपेक्षित असं उत्पन्न मिळालं. तर अ, ह्या वर्षी टोमॅटोला भाव पण नव्हता आणि बऱ्याच लोकांना ॲव्हरेज पण नाही मिळालं. तर त्याविषयी, टोमॅटोविषयी काय सांगू शकाल तुम्ही?
ॲव्हरेज चांगलं भेटलं आम्हाला, पैसा बी चांगला झाला.
आणि पैसाही चांगला झाला, बरोबर? आणि ठीक आहे, आता हे कांदा पिकाच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं की बुवा, अ, अ, दरवर्षापेक्षा किती टक्के उत्पन्न तुम्हाला जास्त मिळालं?
भरपूर पन्नास एक टक्के तरी वाढणार.
अच्छा, पन्नास टक्के उत्पन्न तुम्हाला नक्कीच चांगलं मिळणार आहे. तुमचा मोबाईल नंबर अ, इतर शेतकऱ्यांना सांगा बरं तुम्ही, म्हणजे ते तुम्हाला कॉल करून विचार.
चौऱ्याण्णव एकवीस झिरो नऊ एकोणतीस सत्तर.
धन्यवाद.
धन्यवाद.